आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये इथं आई साहेब देखील सकाळी उठून व्यायाम करतात. विशेषतः त्यांना कुठल्याच प्रकारची म्हणजे गोळी नाही, बीपी नाही, शुगर नाही. आपण त्यांना विचारूया त्यांचा आरोग्याचा राज काय.
माझं नाव शैलजा सैनपाल काटे. मी लातूरलाच राहते. क्रीडा संघाच्या बाजूला माझं घर आहे. मी दररोज सकाळी सकाळी 7 किंवा मग 9पर्यंत कधी येऊन व्यायाम करून जाते. थोडं फिरणं, सगळ्याशी गप्पा मारणं, थोडी जिम करणं, प्राणायाम. माझ्या नाताला सांभाळायची जबाबदारी माझ्यावरच आहे. 4 वर्षाचा नातू घेऊन मी संध्याकाळी येते फिरायला. अजून खाणं व्यवस्थित, जास्त विचार करायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही. आपण घरातली मूळ व्यक्ती असतो, त्याच्यामुळे आपल्याला सगळे पुढचे सांभाळायला लागतात. म्हणून स्वतः आधी नीट राहिलं पाहिजे आणि सगळ्यांसाठीच प्रेरणादायी ठरलं पाहिजे की मुलं असो, नातू, सगळ्यांनाच प्रेरित केलं पाहिजे की आपण फिरू, व्यायाम करू.
आई साहेब, आपलं वय काय?
माझं वय 62, 62 वर्ष वय.
62 वर्ष.
हां.
तुम्हाला बीपी शुगर आहे का?
बीपी, शुगर, गोळी, थायरॉइड, कसलीच गोळी नाही मला.
बघू शकता, 62 वर्ष वय असून देखील बीपी नाही, शुगर नाही.
आणि मी आता माहिती आहे का, आता जस्ट कुंभमेळ्याला जाऊन आले दोन वेळाला मी. संक्रांती दिवशी शाही स्नान करून आले मी कुंभमेळ्यात.
मग दोन वेळा कुंभमेळ्याला गेलात.
आणि पुन्हा मी नाताला घेऊन गेले. नातालाही करून आले, कुंभमेळ्याचं स्नान करून आले.
बघू शकता की किती स्ट्रॉंग आहेत. 62 वर्ष असून देखील त्यांनी दोन वेळा कुंभमेळ्याला गेलेत आणि विशेषतः बीपी नाही किंवा शुगर नाही आणि कुठल्याच प्रकारची गोळी नाही.
गोळी नाही.
याचं सर्वात मोठं राज जर आपण काय असेल तर सकाळचा व्यायाम आहे. या सर्वांसाठी एकदा जोरदार आईसाठी टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्र.